Pankaja Gopinathrao Munde.
मी पंकजा गोपीनाथ मुंडे
एक मिनिट. मी असं मी म्हटलं की आपण बोलायचं.
पंकजा गोपीनाथ मुंडे विधान परिषदेची सदस्य म्हणून निवडून आले आहे. ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतले आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
आपण पाहतोय आज विधान परिषदेच्या आमदारांचा हा शपथविधी सोहळा पार पडतोय. सुरुवातीला पंकजा मुंडे यांना नीलम गोऱ्हे यांनी शपथ दिली आहे.
श्री सदाशिव रामचंद्र खोत.
मी
मी सदाशिव रामचंद्र रत्नाबाई खोत विधान परिषदेचा सदस्य म्हणून नवनिर्वाचित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. जय जवान, जय किसान.
आपण पाहिलं सदाभाऊ खोत यांनी आता विधान परिषदेच्या आमदार पदाची शपथ घेतलेली आहे. नीलम गोऱ्हे यांनी त्यांना शपथ दिलेली आहे. विधान परिषदेच्या या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांना ही उमेदवारी भाजपकडून मिळालेली होती आणि त्यांचा यामध्ये विजय झाला. पंकजा मुंडेंनी सुरुवातीला शपथ घेतली आणि आता सदाभाऊ खोत यांना सुद्धा नीलम गोऱ्हे यांनी शपथ दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.